गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवे. आज आपण प्रश्न हेच उत्तर या यूट्यूब चॅनलवर विवाह एक भीषण परिस्थिती या विषयावर थोडक्यात विचार मांडणार आहोत. यासाठी आपल्याकडून प्रतिक्रियेची वाट पाहत आहोत. विवाह एक निर्णय की पश्चाताप? आजची पिढी लग्न न करण्याच्या निर्णयाने कुठल्याही दिशेने जात आहे. हाच विषय आज मी मांडणार आहे. समाजात दिसणारे बदल, लग्नाचा टाळाटाळ कल, करिअर, स्वतंत्र अपेक्षा यांचे ओझे, वाढती एकटेपणा आणि मानसिक आरोग्याची समस्या, पालक आणि सामाजिक जबाबदाऱ्या, पालकांच्या आशा, घरातले संतुलन, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि अपेक्षांचे जंजाळ, सौंदर्य, कमाई, लोकेशन, शिक्षण या अटी जास्त विचार, निर्णय टळतो. याच्यामुळं तारुण्याची वर्षे कशात वाया जात आहेत? भावनिक काय टप्पा आहे? वृद्धाची भीती, वृद्धाश्रम, एकाकी आयुष्य, पती पत्नीचा मानसिक आधार, पश्चाताप, वेळ निघून गेल्यावर काहीच शक्य नाही. यावर उपाय काय? आव्हान करतो आम्ही समजूतदारपणा, संवाद, अटीपेक्षा माणूस महत्त्वाचा. लग्न ही सामाजिक आणि वैयक्तिक गरज आहे, लक्षात ठेवा. आजच विचार करा, भविष्य अंधारमय होऊ नये म्हणून. विवाह नाही पण पश्चाताप मात्र ठरलेलाच. मग आपलं चॅनल प्रश्न हेच उत्तर, आजच निर्णय घ्या, समजून घ्या, संवाद साधा आणि आयुष्यात एकाकी होणं थांबवा. हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. Okay, thank you.
खूप वेगळे, म्हणजे कम्प्लिटली डिफरंट, अपोजिट अट्रॅक्ट झालं, म्हणजे कम्प्लीट मराठी प्रेमगीत झालेलं आहे.